कोल्हापुरात नंबर वन क्वालिटीची biryani खायची आहे तर जवाहरनगर दत्त कॉलनी या ठिकाणी मिळणारी वटकर काकींची बकेट biryani खायला यायला लागते. सांची भोजनालयाच्या या बकेट बिर्याणीची लोकप्रियता एवढी आहे की इथे biryani खायला लोकांची अशी ढीग गर्दी होत असते. दोनशे रुपयाला फुल आणि एकशे वीस रुपयाला हाफ मिळणाऱ्या या चिकन दम बिर्याणीची क्वांटिटी आणि टेस्ट पण एकदम नादखुळा आहे. मित्र आणि फॅमिलीची छोटीशी पार्टी असेल तर चार लोकांसाठी फॅमिली बकेट आणि सहा लोकांसाठी जम्बो फॅमिली बकेट पण तुम्हाला chicken biryani सोबतच इथं मटन दम biryani पण भेटत्या आणि खरोखर मित्रांनो ती पण एकदम विषय हार्ड असत्या. आता हे सगळं आम्हाला आवडले, लोकांना कसं वाटले ते पण जरा बघूया.
इथली chicken biryani म्हणजे विषय हार्ड.
biryani एकदम मस्त.
biryani एक नंबर आहे.
लय भारी आहे.
म्हणून सांची भोजनालयाची ही बकेट biryani खायला एकदा नक्की भेट द्या. हा, जायच्या आधी पहिला कॉल करा आणि मग जावा. फोन नंबर आणि बाकीच्या डिटेल्स कॅप्शनमध्ये दिल्या आहेत, त्या बघून घ्या. आणि असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.